हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे खूप दिवसानंतरच्या या व्लॉगमध्ये. तर आज बऱ्याचशा दिवसांनी व्लॉग करते आणि व्लॉग करण्याचं कारण म्हणजे सईच्या शाळेमध्ये आहे सायन्सचं एक्झिबिशन आणि त्याच्यामध्ये सईनं पहिल्यांदा भाग घेतलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षी पण होतं, एल के जीमध्ये होती, तर तेव्हा थोडंसं उशिरा कल्पना मिळाली आणि मग त्याच्यामुळे प्रिपरेशन करता आली नाही. पण यावेळेस सईनं त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि तिनं काय केलेलं आहे, तिच्या तिचं जे मॉडेल आहे ते कशा पद्धतीचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. खरं तर उद्या आहे सायन्सचं एक्झिबिशन आणि आज आम्ही शाळेत चाललेलो सईचं ते जे काही मॉडेल आहे ते घेऊन आणि म्हणजे त्यांना काय अरेंजमेंट वगैरे करायला लागेल तर त्याच्यामुळे आदल्या दिवशीच ते मागवून घेतलेले. आणि काल रात्री खूप उशिरापर्यंत सईचे डॅडी, मी आणि सई असं आम्ही तिघंजण मिळून त्याच्यावरती काम करत होतो. आणि आता जायचंय शाळेमध्ये, पण त्याच्या अगोदर तुम्हाला आमचं उन्हाळ काम दाखवते. तांदळाच्या भातवड्या थापून केलेल्या नाहीयेत, पळी पापड ज्याला म्हणतो तशा पळीनं केलेल्या आहेत. आणि सकाळी खूप जास्त हवा सुटली होती बाहेर, तर त्याच्यामुळे आतमध्येच घातलेल्या आहेत आणि थोड्याशा कोरड्या झाल्या की मग नंतर बाहेर न्यायच्यात. तर हे आहे सईचं मॉडेल, इथं तुम्हाला सुरुवातीलाच दिसतंय फार्म टू टेबल सईचं लेसन आहे एक, तर त्याच्यावरती अशा पद्धतीचं हे मॉडेल तयार केलेलं आहे. तुम्ही वरती बघू शकता. दिसताना जरी आता हे तुम्हाला अशा पद्धतीचं थोडंसं छोटं वाटत असलं ना तरी हे छोटंसंच तयार करायला आम्हाला खूप जास्त वेळ गेलेला आहे. कारण की प्रत्येक गोष्टीची अरेंजमेंट करायची, नंतर त्याची जुळवाजुळव करायची, कशापासनं काहीतरी करायचं, काटछाट करायची, अशा पद्धतीनं हे सगळं केलेलं आहे. आणि सईकडनं सुद्धा जी प्रॅक्टिस आहे बोलायची ती एकाच दिवसात करून घेतलेली आहे. हे जे सगळं दिसतंय हे करण्यासाठी सईच्या डॅडींनी खूप जास्त कष्ट घेतलेले आहे आणि सईकडनं जे काही पाठांतर आहे ते करून घेण्याचं काम माझ्याकडे होतं, तर ते मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण कसं होतं, तिला जर हे रीडिंग करायला लावलं ना पुस्तकामध्ये तर ती अगदी व्यवस्थितपणे रीड करते. पण इथं काय होतं, प्रत्येक वाक्य थोडंसं बदल करून आणि मग थोडंसं आपण शब्द इकडचे तिकडं करतो, तर त्याच्यामुळे तिला त्या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवणं आणि एकाच दिवसात थोडंसं अवघड झालं. काल रात्री तिची प्रॅक्टिस घेतली आणि आज सकाळी तिनं व्यवस्थित अशी सांगत होती. पण आता तिथं गेल्यानंतर कसं होतं, खूप जण असतात, गर्दी असती आणि सईचं तर कसं माहिती का, ती स्वतःचं सोडती आणि इतरांचं बघत बसती, ह्यानं काय केले त्यानं काय केले. तर तिला मी समजावून सांगितलेले हे तसं कर. आणि आमचा रानात ना आगाव, तिथं त्याचा जे सी पी आहे तर तो सारखा ते उचलून घ्यायचा आणि तिथं टू वे टेपने तो चिटकवलाय. आम्हाला तेवढीच कामं, त्यांनी उचलून घेतला की चिटकवायचा, उचलून घेतला की चिटकवायचा. तर चला आता हा टेबल फार्म टू टेबल आपण नेऊयात स्कूलमध्ये. थोडंसं काम राहिलेलं आहे, तर थोडंसं लेबलिंग वगैरे करायचं राहिलंय, तर करूयात. ते जे काही मॉडेल आहे ते गाडीत घेऊन चाललेलो आहे आणि त्याला मस्तपैकी आरामशीर असं मागं बसवलेलं आहे. आणि त्याला इथं पुढं जो आहे तो सपोर्ट या सीटचा दिलेला आहे. हे सीट असं मागं थोडंसं पुश केलेलं आहे आणि व्यवस्थित आरामशीर ते बसलेलं आहे. आणि त्यातमध्ये ना थोड्याशा ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत, जसं की थोडासा टेप आम्हाला कमी पडला होता तर तो टेप आत्ता घेतलाय. आणि जी महत्त्वाची गोष्ट आहे की चपाती कशी तयार होती किंवा कोण तयार करतं, जी कोणी ती तयार करते ती बाई, तीच बाई त्याच्यात मांडायची राहिलेली आहे. आणि जे कोणी जेंट्स लोक खरेदी करतात तो पण तिथं मांडायचा राहिलेला आहे. तर त्याच्यामुळे एक बाई आणि एक माणूस अशा पद्धतीचे दोन बाहुले आम्हाला घ्यायचेत. तर ते आता नंतर मार्केटमध्ये गेल्यानंतर घ्यायचे आणि मग बघू आज येताना किंवा मग उद्याच्याला सकाळ सकाळ लवकर अगोदर सईपाशी देऊन घ्या. जर तिच्यासोबत मी गेले तर त्यावेळेस तिथं न्यायचं, ते लावायचं, जे काही काम राहिलेले ते अर्धवट मग पूर्ण करायचं. उद्या सकाळी साडे दहा वाजता त्यांच्या शाळेत हा सगळा कार्यक्रम सुरू होणार आहे. तर साडे दहा पर्यंत आपलं काही ना काही थोडंफार थोडंफार करत राहायचं. आणि लहान मुलांचा एक नाद असतो, तो नाद मिटवायचा. कारण की सईच्या या नादासाठी काल आम्ही रेसिपी शूट करायला घेतली होती. आणि एकतर तुम्हाला मी सगळ्यांना सारखं सांगत असते की सेटअपचं काम अर्धवट राहिले अर्धवट राहिले, तर ते जे काही अर्धवट राहिलेलं काम आहे ना ते पूर्ण पूर्ण झालेलं नाहीये, पण ते करायला घेतलेलं होतं. तर तीन दिवस झालं रेसिपी बंद होत्या, ते सगळं काम चालू होतं. आणि शेवटी काल कसं तरी ते काम पूर्ण झालं आणि संध्याकाळी आम्ही रेसिपी शूट करणार होतो. तर तितक्यात सईच्या स्कूलचा जो ग्रुप आहे त्याच्यावरती मेसेज आलता की उद्याच्याला तुम्हाला हे मॉडेल सबमिट करायचं. तर त्याच्यामुळे परत ती रेसिपी बाजूला ठेवली आणि सगळेजण त्या मॉडेलच्या मागं लागलो. हां, इथं तुम्ही जेवण करता ना? हां. तर आता आम्ही सईला घेऊन आलेलो आहेत आणि सईसाठी सईच्या प्रोजेक्ट मधल्या ज्या गोष्टी राहिलेल्या त्याच्यासाठी आम्ही अख्खा करमाळा पालथा घातला. घातला का सई? सई अक्षरशः थक नाही काय नाही थकली सई मधनं. तिला आईस्क्रीम खायची होती म्हणून मग मधनं सोडून पळून आलो. सईनं आईस्क्रीम खाल्ली आणि आता आम्ही रिटर्न घराकडे चाललो आणि खूप सगळ्या गोष्टी घेतलेल्या, भरपूर काही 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 घेतलेले. म्हणजे असं तिच्या प्रो प्रोजेक्टशी रिलेटेड नाही, आमचंच बरंचसं सामान घेतलं. राणाला द्राक्ष आवडतात, ग्रेप्स, तर त्यासाठी ते घेतलेले. आणि आता घरी चाललेलो आहेत. आणि इथनं पुढचा जो ब्लॉग आहे म्हणजे सईचं किंवा सईच्या शाळेतलं जे काही सायन्सचं एक्झिबिशन आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तर त्याच्यामुळे हा ब्लॉग मी आता इथं स्टॉप करते. उद्या सकाळी परत आपण कंटिन्यू करू. कसं करायचा अभ्यास कर बरं. काय लिहितो लिहि बरं तू, काय लिहितो लिहि बरं.
रानू हो किती लिहिलंय, हो किती लिहिलंय.
सई तुझी तयारी झाली? होय का सई, तयारी झाली का? काय काय पाठ केलं?
मला ग्लेज कशी टाकतात, म्हणजे चपाती कशी टाकतात ते माझी ऍक्टिव्हिटी.
तुझ्या प्रोजेक्टचं नाव काय?
Farm टेबल.
झाली तयारी? आता तिथं छान म्हणणार ना तू? घाबरणार का?
काय म्हणणार का?
Hi friends, good morning. तर सई मगाशीच गेली, तिचं आवरून दिलं आणि आता मी आणि राधिका, आज राधिकाला सोबत घेऊन चाललेले आणि मी अशा पद्धतीनं तयार झालेली आहे. तर चला आता उशीर झाला कारण की आई बैठकीला गेल्यात आणि राणाला नानांनी घेतलंय. राणा आतमध्ये आणि त्याला चुकवून आम्ही चाललेलो कारण की तो आहे ना, आता आम्ही टू व्हीलरवरती चाललेलो, राणा व्यवस्थित बसत नाही, उसळा मारतो, तर त्याच्यामुळे त्याला न्यायचंच नाही, आम्ही आमचंच जातो. हे सईचे फ्रेंड्स जे तिला बोलवायला आलेले आहेत, ही आर्या ही फर्स्टमध्ये आणि आरव नर्सरी एल के जीत आहे का तो? बरं. नॅशनल सायन्स डे असल्यामुळे शाळेमध्ये जो काही कार्यक्रम आहे तो पाहण्यासाठी ॲज अ पॅरेंट्स म्हणून मी तर जाणारच होते, पण सईच्या स्कूलमध्ये आज मला ॲज अ guest इन्व्हाइट केलेलं होतं, तर त्याच्यामुळे आवर्जून जावंच लागलं. आणि सई खूप खुश होती कारण की तिला माहिती आहे एखाद्या कार्यक्रमाला जर गेस्ट येणार असतील तर त्यांचं स्वागत मस्त धूमधडाक्यात केलं जातं आणि छान असे ढोल वाजवले जातात. तर त्याच्यामुळे आजचा सईचा जो दिवस आहे तो खूप हॅपी हॅपी गेला, कारण की तिनं मला तसं सांगितलं होतं की मम्मा मी आज खूप खुश आहे कारण की तू स्कूलमध्ये येणार आहे आणि आमच्या सगळ्यांच्या पुढे चेअरवरती बसणार आहे.
Today, we are going to exhibit the new and innovative creations of children. President of Yashakalyani Sevabhavi Sanstha.
शाळेने ज्या पद्धतीनं धूमधडाक्यात स्वागत केलं होतं अगदी तशाच पद्धतीनं छान असा सत्कार देखील केला. आणि याच्यानंतर स्कूलमधले जे काही विद्यार्थी आहेत त्यांनी एक छोटंसं स्किट सादर केलं होतं, तर अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांनी ते स्किट सादर केलं होतं. मी तर अगदी एकटक त्या मुलींकडेच बघत बसले होते.
You know, I am so great as I am the king of all nutrients. Oh, in what way are you great?
Eight hundred fifty-eight and international rank one thousand fifty-four.
अतिशय देखणं विज्ञान प्रदर्शन आदरणीय मॅडम यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे. तरी सगळ्यात पहिल्यांदा राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. आज देवी मॅडमने आपण जर पाहिलं तर प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला बोलवायचं हा खऱ्या अर्थाने या विद्यालयाला कळालेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
प्राथमिक शिक्षण विभागात आदरणीय भागवत मॅडम यांनी शहरामध्ये दिलेलं योगदान हे खऱ्या अर्थानं महत्वाचं आहे. आणि आज ज्याची गरज आहे आपल्या सगळ्यांनाच, प्रत्येकाला प्रसिद्ध व्हायचंय, मला वाटतं युट्यूबच्या माध्यमातून घरी
गणेशजी करे पाटील सर ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस त्यांनी माझं खूप छान अशा पद्धतीनं कौतुक केलं आणि त्यांनी इंदलकर असं आडनाव माझं घेतलं, कारण की माझं माहेरचं आडनाव इंदलकर आहे आणि स्कूलमध्ये मला सगळे इंदलकर या आडनावानेच ओळखतात.
आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनाही चालवल्यानंतर मुलांनी फटाप्रयोगाचं सुद्धा सादरीकरण करून जर युट्यूबवरती टाकलं तर त्यांना संपूर्ण जग बघेल. हा आशावाद ज्यांच्यामुळे आम्हाला दिसतो तर आदरणीय इंदलकर मॅडम आहे.
स्वागत सत्कार आणि भाषण झाल्यानंतर रिबन कटिंगचा कार्यक्रम आला आणि तिथे सुद्धा लहान मुली आणि महत्त्वाचे म्हणजे सई होती, त्याच्यामुळे त्या सई आज काय भरपूर खुश. आणि इथं त्याच्यानंतर सगळ्यांचे हे अशा पद्धतीनं प्रोजेक्ट खूप सुंदर सुंदर अशा पद्धतीचे हे प्रोजेक्ट होते. मी आणि राधिकाने संपूर्ण सगळे प्रोजेक्ट पाहिले ए टू झेड आणि इथं मी तुम्हाला सुद्धा दाखवते. फक्त एवढंच की थोडंसं इथं ज्या क्लिपा आहेत त्या फास्ट फॉरवर्डमध्ये घेते, त्याचं कारण म्हणजे इतके सगळे मला वाटते जवळजवळ काहीतरी अंदाज मी सांगते एक शंभर ते सव्वाशे मुलांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं होतं. तर त्याच्यामुळे इतक्या सगळ्यांचे प्रोजेक्ट जर तुम्हाला मी पर्सनली एक एक दाखवत बसले तर खूप जास्त लेंदी असा आपला हा व्हिडिओ होईल, तरीसुद्धा त्याची एक छोटीशी झलक मी तुमच्याबरोबर शेअर करते.
I can't believe we started out friends.
काय दिसतंय ग? हा?
Oh, it's like
मस्त आहे ना एकदम. फेस किती भारी आलाय.
नवा वाशिंबेकर सांग बर काय.
कोणी काढलाय ना बा? सुपर एकदम माइंड ब्लोईंग.
Uh, good morning, ma'am. Myself, Nabha Abhijit Washimekar from eighth standard. Uh, I have drawn a scientist uh, as today's Science Day, but I have given a little twist in it. And the twist is that I have drawn
काय नाही.
No harmful pollution. Waste water treatment plant contribute to sustainable water and management to vulnerable ecosystem.
चला.
My name is Narayan Shinde. My class U K G class.
मोठ्यानी. हा,
This is my project, Farm to Table. This is a farm. Glen grows here. Tractor takes a glass and milk. Grains come and flour. Flour delivers and shop, grocery shop. Papa buys flour. Mommy makes roti. Windows
शाळेतनं आलो आत्ताच, एक सव्वा एक दीड वाजलीच आम्हाला जवळजवळ इथं यायला. आणि नाही म्हटलं तरी उन्हाळा हळूहळू जाणवायला लागलेला, तर त्याच्यामुळे मी आणि राधिकाने मस्तपैकी उसाचा रस पिलोत आणि मग घरी आलो. सई आणखीन आलेली नाही आहे, तिचा टायमिंग एक दीडचा आहे, दीड वाजता ती सुटती आणि मग नंतर मग सगळेजण येतात. आणि असंही इतर पॅरेंट्स येत होते, तर त्याच्यामुळे तिला तिथं त्या प्रोजेक्टच्या शेजारीच थांबायचं होतं. सईच्या शाळेतलं हे एक्झिबिशन बघून मला माझ्या शाळेतलं एक्झिबिशन आव आठवलं. तेव्हा आम्ही सुद्धा अशाच म्हणजे ज्या मैत्रिणी मैत्रिणी आहेत ना त्याच्या ग्रुप करून उभं राहायचो, एकाच प्रोजेक्टला तीन तीन चार चार जणी उभं राहायचो. आणि छान मला माझे दिवस आठवले आणि खूप छान अशा पद्धतीनं शाळेनं नियोजन केलेलं होतं आणि सुंदर अशा पद्धतीनं हे प्रदर्शन त्यांनी भरवलेलं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं जितकी लहान होती, जितका आपण विचार करू शकतो त्याच्या कल्पनेच्या पलीकडे त्यांनी सुंदर अशा पद्धतीनं ते सगळे आपापले जे प्रोजेक्ट आहेत ते केलेले होते. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं ज्या काही रांगोळ्या काढलेल्या होत्या, असं प्रोजेक्टमधनंच एक पार्ट होता त्यांचा, म्हणजे त्यातनं ते हे होत होतं, रिफ्लेक्ट होत होतं की त्यांना काय सांगायचं ते. इतक्या सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या, मी म्हटलं बापरे, ह्या रांगोळ्या कधीच पुसू नयेत कोणीच, इतक्या सुंदर सगळ्यांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या. म्हणजे हात कसा वळतो एकेकाचा. <laughs> छान असं सगळंच ऑल ओव्हर सगळा कार्यक्रम मस्त होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. सोबतच सईचा प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीच्या एक छान अशा ब्लॉगमध्ये आपण परत भेटूयात. तोपर्यंत बाय.